प्राचीताई, प्राचीताई, प्राचीताई. मंचर नगरपंचायत नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ प्राचीताई आकाश थोरात यांचाच गरजला मंचर नगरीत आवाज. मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार प्राचीताई आकाश थोरात यांचं चिन्ह ऑटोरिक्षा. या ऑटोरिक्षानं आज मंचरचं मार्केट केलं चक्काजाम. सर्वत्र चर्चा फक्त प्राचीताईंच्या ऑटोरिक्षाची. घरात घरात चर्चा फक्त उच्चशिक्षित, नवा स्वच्छ प्रतिमेचा पारदर्शक चेहरा असलेल्या प्राचीताईच्या ऑटोरिक्षाची. चहाच्या टपरीवर, पारावर, प्रत्येक दुकानात, बस स्थानकात, कपड्यांच्या दुकानात चर्चा फक्त प्राचीताईंच्या ऑटोरिक्षाची. विरोधकांना अवघ्या काही दिवसातच प्रचाराच्या माध्यमातून धडकी भरवणाऱ्या प्राचीताई ऑटोरिक्षाच्या माध्यमातून आज प्रत्येक मतदाराच्या मनामनात बसले आहेत. याचं कारण म्हणजे जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या कामाची पोचपावती होय. संजय भाऊ थोरात यांनी गेले पाच ते सहा वर्ष जनसामान्यांची, गोरगरिबांची, अडली नडलेल्यांची अनेक कामं करून दिली आहे. त्यामुळेच आज त्याच कामांची पोचपावती मंचर नगरपंचायतीच्या प्रचारादरम्यान संजय भाऊ थोरात यांना मिळाली आहे. रविवार दिनांक तीस रोजी मंचर नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार प्राचीताई थोरात यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार रॅली मंचर शहरातनं निघाली. या रॅलीमध्ये असंख्य जनसमुदायासह स्वयंस्फूर्तीने आलेल्या महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण, अपंग बांधव, संजय भाऊंना पाठिंबा देणारे मतदार तसेच प्रचार रॅली सहभागी झालेल्या रिक्षा पाहून नक्की प्राचीताईच मंचरच्या नगराध्यक्षा होणार हे वाक्य ठिकठिकाणी ऐकायला मिळाले. संजय भाऊ थोरात यांच्यावर पक्षाने अन्याय केला, पण त्याचा न्याय आता जनता करणार असं जनतेतून सूर निघत आहे. त्यामुळे मंचर नगरपंचायतीमध्ये ऑटोरिक्षा सुसाट पळणार आणि नगराध्यक्षाच्या पदावर प्राचीताईंच्या नावाची मोहर उमटवणार असल्याची चर्चा आता मंचरमध्ये चांगलीच घुमली आहे. या चर्चेमुळे प्राचीताईंना ही निवडणूक नक्कीच सोपी जाईल अशी आशा बाळगली जात आहे.